हाय, हॅलो, नमस्कार.
Hello friends,
Hello,
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि
श्री
मी तुझी मम्मी.
तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून
स्वागत आहे.
स्वागत आहे.
स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि चला मग आता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज काय रे,
शॉपिंग जवळ
पण शॉपिंग झाली ना,
अजून बाकी करायची.
थोडीशी बाकी आहे.
परत केली ना, परत आणलं ना आपण काय काय.
हा हा
हम्म.
तर ॲक्च्युली शॉपिंगचा व्हिडिओ मी आधीच शेअर केलेला आहे. पुण्याचे पण दोन व्हिडिओ झाले आणि इथे पण जास्त शॉपिंग झाली. आधी झालेली होती तर ती शेअर केली, ही फिक्स नव्हती. तर बाहेर गेलो तर <laughs> भरपूर सारी पूर्ण शॉपिंग झाली. सो म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर सगळ्यात आधी ना आता मी तुम्हाला पैंजण दाखवते. खरं तर मला घ्यायचे नव्हते, मम्मीचे चेंज करून घ्यायचे होते म्हणून गेलो, तर मला आवडले म्हणून घेतले. तर बघा, हा आड आडगावकरच ना, हम्म, त्याच्याकडे घेतलेले.
आडगाव आडगाववाल्याकडे घेतलं, त्याचं चांगलं जातं. हम्म. नाशिकला.
तर छोटेच घेतले कारण माझ्याकडे ऑलरेडी आहे, पण मला हे आवडले छोटेसे नाजूकसे. आणि मम्मी म्हटले की ठीक आहे चल तुला पण घे म्हणून घेतले. तशा पद्धतीने मग हे पैंजण घेतले.
झाली.
ॲक्च्युली घातल्या खूप छान दिसतात, नाजूक नाजूक, कारण की ब्रॉड ॲक्च्युली आहे आणि असं पण मला जास्त जाड आवडत नाही, त्यामुळे मग हे केले. चला मम्मीमुळे मला पण होऊन गेले. आणि अजून बरीच सारी शॉपिंग झाली तर ती आता आम्ही दाखवतो तुम्हाला.
येस.
कोणाचा रे हा?
आईचा.
तर बघा हा एक टॉप घेतलाय.
हा घ्यायचा नव्हता पण तिला आवडला म्हणून घेतला.
हा ही सगळी शॉपिंग घ्यायची नव्हती पण आवडली म्हणून घेतली गेली आहे.
कारण आधीच घेतलेलं आहे काही काही.
हा तर तुम्ही आधीचा पण व्हिडिओ बघितलाच असेल, त्यामध्ये भरपूर साडी वगैरे सगळं झालंय, श्रीचा ड्रेस पण झालाय.
हम्म.
तर बघा वेगळा वाटला जरा मला हा टॉप, फुल स्लीवचा पण आहे सो म्हणून घेतला. आणि ब्लॅक कलरचा कधी कधी छान दिसतो सो म्हणून. तर हा एक टॉप आहे. तर अजून काय गाऊन घेतले,
ते कशाला दाखवते?
<laughs> ते मम्मीसाठी घेतले.
ते आमच्यासाठी नाही घेतली है की नाही?
आजीसाठी आजीसाठी आहे ना.
हा, आजीसाठी.
हेच घ्यायला गेलो होतो, हिने बळजबरी नेलं आणि बाकीचं एवढं घ्यायला लावलंय, आवडलं म्हणून.
हा, खरं तर हेच घ्यायचं होतं. ती वाट बघत होती की तू आल्यावर घेऊ, तू आल्यावर घेऊ.
आणि त्या दिवशी घ्यायला उशीर झाला होता ना, कारण हा लय थकवतो बाई.
हा, आणि त्या दिवशी ना त्याचा ड्रेसला खरं तर आम्ही ना गावी कार्यक्रमाला गेलो होतो, तसंच थांबलो होतो, त्यामुळे आम्ही सगळेच खूप थकलेलो होतो, त्यामुळे लगेच आलो.
हा जग.
मग हे गाऊन वगैरे घ्यायचे होते म्हणून गेलो आणि खास हे घेण्यासाठी गेलो तर खूप सारी शॉपिंग झाली.
हम्म.
तर बघा हे दोन घेतले, एक माझ्या चॉईसचा आहे, एक <laughs> हा कोणता चांगला वाटतोय ते सांगा.
तुम्हाला याच्यातला कोणता छान वाटतोय सांगा.
एक मम्मीच्या चॉईसचा आहे.
हा हा तुझ्या चॉईसचा आहे आणि हा माझ्या चॉईसचा आहे.
हा हा, तिला मेहंदी कलर आवडला, मला हा जरा
मला पिंक खूप आवडतो पिंक.
म्हणजे हा कसा का खराब झाला तरी कळत पण नाही ना ते असं लय.
आई, मला पिंक कलर खूप आवडतो.
हा, तर तुम्हालाही सांगा कुठला कलरचा आवडला. तसे दोन्हीच क्वालिटी एकच आहे, फक्त हे काय ग
कलर.
डिझाईन डिझाईन वेगळी थोडीशी.
कलर आणि डिझाईन वेगळी. तर हे दोन पण घेत ठेव तिकडनं.
<laughs> आता मध्ये दाखव.
तुला नाही काय घेतलं रे?
घेतले ना दोन ड्रेस आणि एक.
तर बघा ही एक चप्पल पण घेतली आहे, ती पण काही फिक्स नव्हती, जरा बरी वाटली म्हणून.
नो.
थांब रे, हे बघा त्याची बॉर्डर छान आहे, ड्रेसवर वगैरे छान दिसेल म्हणून घेतली.
Sorry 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 sorry. लागलं?
नाही.
खरं तर इकडून चप्पल घेऊन जायचं खूप हे होतं बॅगमध्ये, <laughs> पण आता आवडली. मागच्या वेळेस पण घेतली होती ना, आवडली होती म्हणून.
आल्यावर नाही मी घेते चप्पल.
हा
हम्म.
आमच्या इकडे शालीमारला छान भेटतात आणि थोडं स्वस्तामध्ये, एवढं काही महाग नाही राहत.
हा, व्हरायटी पण हम्म महाग नसते म्हणून म्हटलं चला तिथल्या तिथं वापरायला, जोपर्यंत टिकेल तोपर्यंत टिकेल.
दीडशे दोनशे रुपयाला छान येतात.
आणि दिसायला पण छान दिसते ना.
दोनशे दीड दीडशे दोनशे रुपयाचं काही एवढं वाटत नाही. दे मी ठेवते.
हा ते आणि दिसायला छान दिसते ना ड्रेसवर लेगिन वगैरे असली की.
हम्म.
असं सँडल आणि शूज जास्त घातली जातात ना.
आणि माझे ड्रेस घेतले ना दोन दोन.
हा हे बघा ही पण एक कुर्ती घेतली. तर ही पण घ्यायची नव्हती, पण ती मल्टी कलरची होती, जरा वेगळी अशी नाहीये म्हणून घेतले.
कोण?
तर बघा हे नवीन पॅटर्न निघले बघा, इथे बांधायचंय आणि याच्यामध्ये स्लीव्ज पण आहेत, तर लावेल. तर याचा व्हिडिओ ना मी शेअर करेल, कारण की ना आता हे नवीन कुर्ती झालेली आहे इथे, तर अशा पॅटर्नची जर कुर्ती असेल तर त्याला स्लीव्ज कशी लावायची, तर खास त्यासाठी मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ही जी काही कुर्ती आहे त्याचं स्लीव्ज लावण्याचा आणि फिटिंगचा व्हिडिओ नक्कीच शेअर करेल आता गेल्यावर. अजून तर आहे इथेच मी.
हम्म. नवीनच आले, मी बघितलं पहिल्यांदाच पाहिले ते.
हा आणि ना खरं तर याचा म्हणजे असं पॅटर्न मध्ये माझ्याकडे एक कुर्ती आहे पण ती वेगळी आहे. याचा ना मला हे कलरफुल आवडलं.
भारी वाटणार ते, छान वाटतंय.
हा म्हणजे असं एकच कलर नाहीये ना, मल्टी कलरची ना. तर व्हिडिओ मध्ये थोडी फेंट दिसते का ग, अशी छान दिसते.
हम्म, असं चांगलं वाटतं.
आणि इथे ना एक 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 टिकली पण आहे, थोडीशी चमकत असेल हे बघा थोडी थोडी,
त्याच्यात नाही दिसणार. हम्म.
तर म्हणून मग घेतलं. हे पण आवडलं म्हणून घेतलं, फिक्स नव्हतं. <laughs> असे पण एक कुर्तीच आहे ना, घालणं पण होत नाही. हा याच्यामध्ये आता याच्यामध्ये हा एक फ्रॉक घेतलाय, कोणासाठी? श्रीसाठी ना?
नाही, मी ते गर्ल नाही आहे.
हा, तर छान आहे, एकदम मऊ नेट आहे याचं, है ना. पण झालं काय, आता मी पुण्याला गेल्या ना, गेल्यावर माझा एक बर्थडे मैत्रिणीच्या मुलीचा फर्स्ट बर्थडे, आणि मग तिथे गेल्यावर खूप गडबड होईल आणि मला हा आवडला म्हणून मी घेतला खरं तर. पण आता घरी आल्यावर असं वाटतंय की शॉर्ट होईल की काय.
नाही अगं, बरोबर येईल. एका बाळ एक वर्षाचं बाळ किती असतं ते.
हा, तरी इथे पण भरपूर मोठं आहे ना, येईल ते.
आणि ते फेश असं हे लिपस्टिक हे ना.
हा, आणि इथे इलेस्टिक आहे ना, त्यामुळे तो बसेल तसं फिटिंग, हो ना.
हम्म.
मला कलर खूप आवडला खरं तर, म्हणून घेतलं. म्हटलं जाऊ दे, तिकडे गेल्यावर पण खूप धावपळ होईल, परत जमणार नाही आणि गडबडीतनं काय होतं मग चांगलं पण मिळत नाही, खूप फिरावं लागतं. सो म्हणून म्हटलं चला आता गेलोच होतो, आवडला पण, त्यामुळे मग हा घेतला, बर्थडेसाठी घेतलेला आहे हा. तर हा कसा वाटला सांगा. ऍक्च्युली मला तर खूप आवडला होता म्हणून घेतला खरं तर. कलर पण छान आहे ना, राणी कलर.
छोट्या असं मुलींना डार्क कलर छान दिसतो.
हे एक घेतलंय अगरबत्ती लावायचं. खरं तर ही पिशवी तशी तशीच ठेवली तरी काय काय बारीक निरीक पिन क्लेचर वगैरे हे काढलं आम्ही.
खूप घेतलंय तिने ते पिना बिना साडेतीन.
हा, साडी पिन आणि ते बरंच घेतलं, पण ते काढलं मी, हे याच्यातच राहिलं. तर अगरबत्ती लावायला काय होतं की माझ्याकडे स्टँड आहे, पण ते मी प्लेटमध्ये ठेवते आणि मला नेमकी हे दिसलं, म्हटलं चला मग यातच लावता येईल आणि प्लेट पण हीच यूज करता येईल. अजून काय घेतलं रे?
भारी आहे ना मम्मी? दाखव दाखव.
हम्म. खराब नको.
एक दोन.
श्री चालेल. ए, कोणाचा ड्रेस आहे बघ आता.
माझा देश आहे. डन डन एकदम.
त्या दिवशी तर तुमच्यासोबत एक ड्रेस दाखवलाच होता मी बघा. त्या दिवशी आम्ही खरं तर खूप फिरलो पण आम्हाला आवडलंच नाही. आणि हा टी शर्ट आवडला बघा, थोडा वेगळ्या पॅटर्नचा, इथे ना असा पट्टा आहे आणि असं पॅटर्न नव्हतं, कलर कॉम्बिनेशन पण छान वाटलं, सो त्यामुळे मग हा एक घेतलाय.
ये माझा देश लय भारी.
तुला कसा वाटला रे? लय भारी.
हा, आवडलं मला.
हा हा, जॅकेटवाला.
आणि एक जॅकेट मला. हा, माझा फेवरेट जॅकेट मला.
हम्म. हे तर नवीनच पॅटर्न आहे हो ना ग, याच्यावर प्रिंट वगैरे.
थोडं वेगळंच आहे. सगळेच असेच कपडे होते बाई, आता असेच निघलेले आहे वाटते यावेळेस.
हा, हे म्हणजे याचा लायराचा कपडा बोलले होते ते काहीतरी असंच.
हम्म, असंच काहीतरी.
हा, तर याचा कपडा पण वेगळा आहे, आतमध्ये टी शर्ट आहे बघा आणि वरून शर्ट आहे आणि ना ते जॉईंट पण आहे.
आय मम्मी, मम्मी, मला खूप आवडतो जॅकेट वाला जॅकेट.
हा, त्याला खूप आवडतं म्हणून घेतला. मग आता किती झाले रे टोटल? तीन तीन
तू
हे टू झाले ना त्या दिवशीचा एक.
जीन्स आणि शर्ट तो.
हा, तो पूर्ण ड्रेस आहे, जीन्स आणि शर्ट. मग आता एक टी शर्ट आणि हा
ह्या दिवाळीला त्याला पाच ड्रेस झाले ना ते.
हा नाही,
हा
पाच.
सिक्स, तुझं सिक्स.
फाईव्ह.
कस काय सिक्स?
कारण एक कुर्ता घेतला, एक जॅकेट वाला घेतला, मग एक ते कार शर्ट आणि जीन्स घेतली आणि आज आणि आज आणि जॅकेट वाला घेतला आणि तो घेतला अजून एक, म्हणून सिक्स झाले ना टोटल.
मग ते एकच पकड ना शर्ट आणि जीन्स. हा बरं, तर बघा कलर पण ऍक्च्युली कळत नव्हतं, कारण की हा शर्ट सगळं प्रिंट मध्येच होतं, कोणता चांगला दिसेल कोणता नाही.
ते छान दिसतोय. आम्ही काल घालून पाहिला होता ना, अय, आल्यावर घातला सकाळी ना, तर भारी वाटत होता.
हा आल्यावर घातल्यावर हम्म हा थोडासा <laughs> म्हणजे बसतोय की नाही असं साईज, कारण की नवीन पॅटर्न आहे म्हटलं पुन्हा नको खूप लॉंग किंवा शॉर्ट व्हायला यासाठी.
तिथंच घालून पाहिला होता, तिथंच घातलं होतं.
त्यामुळे थोडासा मोठी साईज घेतली कारण लगेच काय घालणं होणार नाही. आणि हा श्रीला खूप आवडला.
असं नाही घेतलंय, असं नाही घेतलंय, असं नाही घेतलंय.
कोणता
हे शे गपले नाही असं दुसरं
काय घेतलं ते? किचन घेतले.
पण ते ते वरचं सुटलंय.
<laughs> हा ते वरच.
तोडून बी टाकलं त्याने लगेच.
हा आणि अजून एक घेतलंय पण ते कुठे ठेवलं काय माहिती.
ए
ते कृष्णाचं मला चावीला लावण्यासाठी घेतलं, पण काय माहिती
मी तर मला सकाळी का कुठं दिसलं होतं काय माहिती,
काय माहिती कुठे ठेवलं गेलं ते.
काय नाही झालं.
झालं. हा तर बघा मग अशा पद्धतीने आम्ही पुन्हा खूप सारी नाशिकला शॉपिंग केली.
ए माझं किचन दाखव ना.
खरंच यावर्षी खूप शॉपिंग झालेली. आता कपाटात जागाच बंद नाही राहणार, कपाट आवरावं लागेल पहिले गेल्या गेल्या, हो की नाही रे?
<laughs>
तर बघा मग अशा पद्धतीने आम्ही ही जे ठरलेली नसताना खूप सारी शॉपिंग झालेली आहे. तर ही शॉपिंग तुम्हाला कशी वाटली तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. सो म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. आणि आता आम्हाला गावी पण जायचंय लवकरात लवकर, हो की नाही रे?
हम्म.
गावी म्हणजे घरी तिची स्कूल पण सुरू होईल आता, म्हणजे झाली आता.
हा म्हणजे वन थर्टीला म्हणजे एक्झाम झालीच ना, वन थर्टीला माझा पेपर बघायचा.
हा त्याचं ओपन डे पण आहे, सो त्यामुळे आता जाणार आहे. आणि कसं होतं ना, गेलं की सहा महिने येणं होत नाही, त्यामुळे अजून दोन तीन दिवस आम्ही एक्स्ट्रा राहिलोय आणि मग आता जाणार आहे. सो चला मग आता हे आपले इथले व्हिडिओ संपले की तिकडचे पुन्हा सुरू होतील, म्हणजे जसं जमेल तसं, कारण की गेल्यावर आता पुन्हा गडबड होणार आहे व्हिडिओची, सायली फॅशन डिझायनरवरचे रेग्युलर व्हिडिओ. सो त्यामुळे आणि माझं पण आता हे ड्रेस साडी अल्टर करणं, ब्लाऊज वगैरे शिवणं, कारण की कसं होतं मग अचानक सण आला की ते ब्लाऊज रेडी नसतात आणि मग त्या साड्या घालणं होत नाही, त्यामुळे मग आता निवांतच हळूहळू शिवून घेता येईल. मम्मीचे पण एकदम जाते घेऊन, आता सहा महिन्यांनी येते घेऊन. <laughs> सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपली आजची शॉपिंग कशी वाटली तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. काय काय आवडलं, श्रीचे ड्रेस आवडले की नाही?
हम्म.
हो तुला आवडले ना?
हा
हा तर कमेंट करून नक्कीच कळवा.
तुझी छुमछुम आवडतं
हा माझे पैंजण, मी छुमछुमच म्हणते अजून, सवय लागली.
मला पण तशीच सवय लागली, पट्ट्या म्हणायचं ते छुमछुम.
हा
मी तर पैंजण म्हणतो, पैंजण, मी तर पैंजण म्हणतो.
लहानपणापासून छुमछुमच करायची ती.
हा तर पैंजण म्हणतो. <laughs> सो चला मग हे पैंजण वगैरे टॉप कुर्ती कशी वाटली तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि चप्पल सुद्धा, चप्पल तर एकदम स्वस्तात मस्त भेटली आहे तिथल्या तिथं घालायला.
आणि मग ड्रेस आणि ड्रेस आणि kitchen.
हा आणि श्रीचे Dress dress हा किचन पण. सो हे सगळं कसं वाटलं तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Take care, bye bye
take care, काळजी घ्या, Bye bye.
bye bye.
Bye bye.